ओम श्री शाकंभर्ये नमः. वर्षभरात चार नवरात्र येतात. अश्विन महिन्यात शुक्ल पक्षात शारदीय नवरात्र, चैत्र शुक्ल पक्षात येणारी चैत्र नवरात्र, माघ आणि आषाढ महिन्यात येणारे नवरात्र. पण पौष महिन्यात शुक्ल पक्षात येणारे हे शाकंभरी नवरात्र देखील तितकेच महत्त्वाचे मानले जाते. हे नवरात्र पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून सुरू होते आणि पौष पौर्णिमेला म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेला संपते. तर हे नवरात्र डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, कधी संपत आहे, देवीची पूजा कशी करायची आहे आणि ह्या नवरात्र काळामध्ये आपण देवीची काय सेवा करायची आहे, पूजा कशी करायची आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे शाकंभरी नवरात्र दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारपासून सुरू होत आहे आणि तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार या दिवशी संपत आहे. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा असते आणि या दिवशीच ह्या नवरात्राची समाप्ती केली जाते. शाकंभरी देवीने पृथ्वीवरील दुष्काळ, उपासमार दूर करण्यासाठी हा अवतार घेतला होता. असे म्हणतात की शाकंभरी मातेने आपल्या शरीरातून फळे, भाज्या उत्पन्न करून पूर्ण प्राणी मात्र, मानव, देव यांची पोट भरून उपासमार दूर केली आणि म्हणूनच या काळामध्ये अन्न, फळे, भाज्या अर्पण करून तिची पूजा केली जाते. तसेच सर्व देव, मानव, प्राणी मात्रांना तिने अन्न पुरवल्याने तिला अन्नपूर्णा देखील म्हटले जाते. या फळभाज्यांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येते. शाकंभरी देवी ही संरक्षणाची प्रतीक मानली जाते. तसेच शाकंभरी देवी ही जगदंबेचा सौम्य अवतार देखील मानली जाते. ज्यांच्या घरामध्ये ही कुळदेवी आहे किंवा पूर्वांपार या देवीचे नवरात्र ज्यांच्याकडे बसवले जाते तिथे पूर्ण नवरात्राच्या काळामध्ये देवीची सेवा केली जाते. इतर नवरात्रांप्रमाणेच आपण जसे उपवास करतो, देवीचे वेगवेगळे स्तोत्र वाचतो, ग्रंथ वाचतो, तसेच ह्या नवरात्रात देखील देवीची सेवा आपण करायची आहे. आता ज्यांच्या घरामध्ये कुळदेवी आहे, परंपरेनुसार जशी पद्धत आहे नवरात्र बसवण्याची त्या पद्धतीने नवरात्र बसवायचे आहे. जरी आपल्या घरामध्ये ही कुलदेवी नसेल पण आपली इच्छा असेल देवीची सेवा करण्यासाठी अन्नपूर्णा मातेची सेवा करून देखील देवीच्या चरणी सेवा अर्पण करू शकतो. आपल्या घरातील जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तिला या दिवशी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेचे स्तोत्र म्हणायचे आहे, अन्नपूर्णा देवीचा मंत्र म्हणायचा आहे, तिची आरती करायची आहे. जर शाकंभरी देवीची तुम्हाला आरती येत असेल तर ती देखील तुम्ही करू शकता. आपल्या चॅनलवर देखील शाकंभरी मातेची आरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेची सेवा, अन्नपूर्णा स्तोत्र, मंत्र, आरती हे देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कृपया ती उपयुक्त वाटल्यास पाहावी. अशा पद्धतीने तुम्ही देवीची सेवा करू शकता. त्याचप्रमाणे ह्या नवरात्राच्या काळामध्ये दुर्गा सप्तशती, ललिता सहस्त्रनाम, कुंकुमार्चन, श्रीसूक्त, देवीचे विविध स्तोत्र, त्याचप्रमाणे देवीचे बीज मंत्र यांचे देखील तुम्ही पठण करू शकता आणि आपली सेवा देवीच्या चरणी अर्पण करू शकता. इतर नवरात्रांप्रमाणेच ह्या नवरात्राच्या काळामध्ये देखील उपवास करायचा असतो. पूर्ण दिवस उपवास करून फराळाचे पदार्थ किंवा फळे खाऊन हा उपवास करायचा असतो. या नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवी मातेची शक्य तितकी सेवा केली जाते. देवीला सोळा शृंगार अर्पण केले जातात. दुर्गा सप्तशती आणि गायत्री मंत्र, बीज मंत्र पठण करून देवीला प्रसन्न करण्यासाठी, देवीचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी सेवा केली जाते. तर हा पूर्ण नवरात्राचा काळ भक्तिमय वातावरणात देवीच्या गजरात भाविक भक्त तसेच घराघरांमध्ये सर्व सदस्य हा काळ मोठ्या उत्साहात पार पाडतात. ज्यांना नवरात्रामध्ये देवीची सेवा करायची आहे त्यांनी फक्त केवळ आपल्या घरामध्ये अखंड दिवा देखील तुम्ही लावू शकता. त्याचप्रमाणे आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी नक्की भरावी. त्याचप्रमाणे कुमारिका सवाष्ण स्त्रियांना हळद कुंकू लावून त्यांची देखील ओटी भरावी. गरिबांना मदत करावी, गरिबांना अन्नदान करावे. ह्याद्वारे आपण एक प्रकारे देवीची सेवाच करत असतो. आणि शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नवरात्राची समाप्ती होत असल्याने या दिवशी पुरणाचा नैवेद्य करून भाज्या, फळं इत्यादींचा नैवेद्य देवीला दाखवून तुम्ही सवाष्ण स्त्रीला घरी बोलवून तिला देवी स्वरूप मानून तिला भोजन द्यावे, तिची ओटी भरावी आणि अशा प्रकारे नवरात्राची सांगता करावी. इतर नवरात्राप्रमाणेच हे शाकंभरी नवरात्र देखील एक उत्साह, स्त्री शक्तीचा मान सन्मान, देवीचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठीचा अत्यंत शुभ असा काळ असल्याने सर्वांनी आपली सेवा देवीच्या चरणी जरूर अर्पण करावी. सर्वांना शाकंभरी नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.